झरी-जामणी येथून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या अल्हेर अल्ली जिल्हा परिषद शाळेत जाणाऱ्या लहानग्या मुलामुलींना मोठा प्रश्न भेडसावत आहे, शाळेला जायचं कसं? गावाबाहेर सुमारे एक किलोमीटरवर असलेल्या या शाळेत पोहोचण्यासाठी विद्यार्थ्यांना रेल्वे पुलाखालून जावं लागतं. मात्र पावसाळा सुरू होताच पुलाखाली पाणी साचते, चिखल होतो आणि संपूर्ण रस्ता बंदिस्त होतो. मोटरसायकलवरून देखील जा देणं देखील जाणं अशक्य होतं. त्यामुळे दरवर्षी शाळकरी मुले, शिक्षक आणि ग्रामस्थांना प्रचंड हाल सोसावे लागतात. याच ठिकाणी पूर्वी अनेक अपघातही झाल्या, तरी देखील मागील दहा वर्षात या समस्येवर कोणतंही ठोस पाऊल उचललं गेलं नाही. त्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे. दरम्यान वणी विधानसभा मतदारसंघाचे नव्यानं निवडून आलेले आमदार यांनी या पुलाखालील साचलेलं पाणी व गाळ काढून कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त होतीये. सध्या शाळा सुरू असून विद्यार्थ्यांसमोर जिल्हा परिषद शाळेत जायचं कसं हा प्रश्न उभा राहिलाय. बा गावच्या एका बाजूला प्राथमिक शाळा तर दुसऱ्या बाजूला माध्यमिक शाळा असून मधोमध असलेल्या रेल्वे पुलामुळं विद्यार्थी अक्षरशः अडकून पडले. यामुळे विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ यांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींना तातडीनं कारवाई करण्याचं आवाहन केलंय. India news R seven, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.